अशी घडली की संघला एक आपल्या मुलीवर संगीता सोनवणे नावाच्या मुलीवर बलात्कार झाला, तिचा खून झाला. तरी आपले इंगोले साहेबांसोबत होते, परशुराम इंगोले साहेबांसोबत होते. आम्हाला काहीच नव्हतं, एक अचानक फोन आला निराळे की असा असा एक संगीता सोनवणे नावाच्या बलात्कार झाला, तिचा खून झाला. बाबा तुम्ही कोण बोलताय? तर म्हणजे मी जतमधून बोलतोय. म्हटलं तुम्ही मला का फोन केला? तर तुमचं एक एस टी कर्मचाऱ्याचं काम असताना बघितलं, तुम्ही काहीतरी असं करायला असं वाटलं म्हणून केलं की आपल्या जातीचे किंवा काही त्यावेळी त्यांनाही माहीत नव्हतं. तेव्हा काय मी लोकांना इथं बसलो आणि मला एक दोघांना फोन केला. फोन केला त्यांनी मला सांगितलं तुम्ही असं करा, याला फोन करा, आपल्या सुशीलकुमार शिंदेना फोन करा. त्यांचा नंबर दिला, शिंदे साहेबांना फोन केला. त्याने मी दिल्लीत आहे, तू प्रणितीचा नंबर घे, प्रणितीशी बोलून घे. प्रणितीशी बोललो, ज्ञानराज चौगुलेशी बोललो, बाकी सगळ्यांशी बोललो. विधिमंडळ चालू होतं. म्हटलं साहेब काही करून त्या माणसाला अटक झाली पाहिजे. तेवढ्यात आम्ही सांगली तिकडे जायला निघालो. इंगोले साहेब मला सांगलीत भेटले आणि आम्ही सगळ्या मोर्चात तिथे गेलो आणि ते बघितलं तर त्या साठ घरं आपल्या समाजाची आहेत. तुम्हाला परिस्थिती सांगतो, ग्रामीणमध्ये आपल्या समाज काय साठ घरं आपल्या समाजाची आहेत, पण एकही माणूस आम्हाला घर दाखवायला, त्या घराचा रस्ता दाखवायला तयार नव्हता. शेवटी आम्ही त्यांना सांगितलं समजा आमचे मर्डर झाले तर इथं फक्त आमच्या बॉड्या घरापर्यंत पोहोचवा, बाकीच काय करू नका. कुठल्या दिशेला रस्ता जातो ते तरी दाखवा. तो रस्ता गेला, तिथं गेला, आंदोलन केलं. निंबाळकर नावाचे डी वाय एस पी होते, त्यांना त्या माणसाला अटक करण्यात होती, कारण ती लोक घाबरत होते की दोन वर्षापूर्वी त्याच मुलाच्या वडिलांना पाच माणसं घरात जाऊन मारली होती, पण त्याला अटक सुद्धा झाली नव्हती. इतकं तर खरं प्रकरण होतं. ते दिसताना त्या, त्या ह्या रा चिडीतून काय मी या समाजाच्या प्रवाहात आलो. तो पण त्या समाजाच्या प्रवाहात मी पंधरा सालापर्यंत नव्हतो. त्यानंतर बघितलं असताना बुवा आज सगळी तरुण मंडळी मिळाली, सोबत काम करत करत गेलो. आणि मग आता तो बाकीचा विषय आता समाज मंडळाचा आता काम जेव्हा निघालं त्यावेळी मी महासंघाचं काम करतो. त्या काही आमचा या आपल्या नारायणकर साहेबांचा माझा तसा म्हणजे याच्यावर इतकी चुकीची माहिती मला सांगितली होती. आमच्या दोघांचा छत्तीस आकडा, यांची आमची प्रणिता सोनवणेच्या घरी मिटिंग झाली. मला ज्यांनी सांगितलं की त्यांच्यासोबत आपल्याला काम मला जमणार नाही, त्या माणसाचं मला काम जमणार नाही, कारण त्यांचं माझं दोघांचं फोनवर एकदा चर्चा झाली होती, पण दोघांची भाषा आडोगड होती, त्यामुळे म्हटलं नाही जमणार आपल्याला काम. आमची त्या मिरजेला मिटिंग झाली, आम्हाला लक्षात आलं की आपणही तांब्याचे तसे ते बी तांब्याचे आहेत, कामाची दिशा एकच, आपण एकत्र काम करायला हरकत नाही. आम्ही एकत्र कामाला सुरुवात केली. मग मालगाव असेल असेल, मग शिंदे साहेबांच्या जोडीने आम्ही रा सांगली जिल्ह्याचे तीन दौरे केले. प्रत्येक गावात फक्त लिस्ट काढायची, या गावात ढोर समाजाचा माणूस आहे काय, त्या घरी जायचं. एक अनुभव जर खानापूरचा आम्ही गेलो आणि गल्ली साईड आम्ही ढोर समाज दोन गाठी म्हणजे कशावरून ढोर, तुमची नकल काही नाही. म्हणलं बाबा आम्ही धंदा नाही करत आता, आम्ही नोकऱ्या करतो, आमची नकल काही नसतील. म्हणजे तुमच्या नातेवाईकाची नावं सांगा. म्हणलं अमुक ठिकाणी अमक्या गावात तुमचं कोण आहे, असं सांगून संपूर्ण सांगली जिल्ह्याचे एकूण एक गाव आम्ही तीन वेळा सुरेश शिंदे आता जे आजारी आहेत त्यामुळे येऊ शकत नाही, त्यांना फिरलो. आणि सगळं करत असताना हा जो मंडळाचा विषय आला त्यावेळी महासंघाकडून सांगितलं आम्ही दोन आणि तीन साला विषय काढला होता, त्यावेळी ते झालं नाही. म्हणजे त्यावेळी झालं मला आता होणार नाही असं कोणी सांगितलं, आपण त्यांना पाठिंबा द्यायचा. ते थोड्या तिथे वाद झाले, मी तिथून बाहेर पडलो आणि तिथून मग बुवा यांच्यासोबत कामाला सुरुवात काल झाल्यानंतर बुवा आज आता काल मी त्यांच्याशी त्यांच्या राज्यस्तरीय त्यांच्या भाजपच्या हे सदस्यांशी बोलणं करून गेलो. हा विषय दोन विषय आहे. आता ऋषिकेश सोनवणे ज्या पद्धतीने ज्या शिरसाट साहेबांच्याकडे सर्क्युलर निघणं गरजेचं आहे, ते सर्क्युलर केलं तर शेवटची मंजुरी ही मुख्यमंत्र्याची असते.
जरी परिपत्रक काय झालं, मुख्यमंत्री सहीशिवाय ते परिपत्रक तुम्हाला मान्यता मिळून त्याचा निधी मिळणं शक्य नाही. तर कोण कुठल्या पक्षाचं काम करतोय ना, छोट्यातला छोटा दगड सुद्धा कुत्रा अंगावर आल्यावर उचलून मारायला उपयोग येतो, पण तो अनाठाई असं समजू नका. ज्या ज्याच्याकडून जे जे सहकार्य मिळेल, शिवसेनेकडून मिळू दे, अगदी राष्ट्र राष्ट्रवादीकडून मिळू दे, कारण तिथं निधीच्या फायदा अडकलेले, किंवा भाजपकडून मिळू दे. आता काल स पाटील म्हणून आहे, त्यांच्याशी आम्ही बोलणं करून दिलं, त्यांचं सेक्रेटरी साहेबांचं आमचं बोलणं करून दिलं. त्यांनी सांगितलं चंद्रकांत दादाची मी तुमची मिटिंग लावून देतो, तुमचे शिरसाट साहेबांकडे फाईल वरडण्याचे तुम्ही प्रयत्न करा, आम्ही पुढची मिटिंग तुम्हाला लावून देतो. काल चंद्रकांत दादाच्या नंतर तुमचा फोन झाला, चंद्रकांत दादाची फोन झाला आमचा. ते सात ते आठ तारखेपर्यंत मी बिझी आहे, मी बाहेर आहे, दौऱ्यावर आहे. सात ते आठ तारखेनंतर कर्नाटके पाटील साहेब तुम्ही आठवण करा, आम्ही तुम्हाला डायरेक्ट फडणवीस साहेबांची मिटिंग ॲडजस्ट करून देतो. त्यामुळं मी सगळ्यात महत्त्वाचं की मी कोणत्याही राजकीय पक्षाचे नेतृत्व कधी मानलं नाही आणि मानत नाही. मी संघटना चालवल्या आहे, साडेतीनशे संघटना माझ्याकडे आहेत, कागदपत्र गोळा करण्यापासून वैमानिकापर्यंत साडेतीन संघटना मी चालवतो, पण कधी कुठल्या राजकीय पक्षाचे नेतृत्व मानलं नाही. आज माझ्या अष्टागाव माझ्या पंधरा संघटना, अगदी शिक्षक, रिटायर शिक्षक, रिटायर माजी सैनिक, रिटायर आपल्या एस टी कामगार संघटना, आता कालांना फोटोही पडले की आम्ही तिथं बरेच कामं करतो, परंतु कोणत्याही राजकीय, पण आज काम असं आहे की यांच्या हात हात लावल्याशिवाय आपली कामं होणार नाही. त्यामुळे सगळे माझे काय नीती आणि मी आयुष्यभर पाणी ते बाजूला ठेवून त्या कुठल्याही पक्षाकडून जर आपल्याला मदत झाली, त्याचं काम होणार असेल तर प्रत्येकाने त्यात मदत करा. कुठेही कोणाला कोण कमी कोण जास्त किंवा काही म्हणत बसू नका, होतोय ना घे, उद्या काही करायचं. आता आम्ही परवा काल यांच्या
करून दिली, माझी ओळख करून देतो मी. मी शिवसेना पलूस शहर प्रमुख. मी वास्तवात मी म्हसवडचा आहे मूळचा, पण आता आम्ही स्थायिक पलूसला आहे आणि मी तिथला पलूसचा एकनाथ शिंदे साहेब गटाचा शहर प्रमुख आहे. झाला असं साहेब, आता मी काय तुम्ही माझी ओळख करून सांगितलं, सगळं सांगितलं, कसं केलं काय केलं, तर मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. मला गेल्या दोन महिन्यापूर्वी आपल्या समाजात पद देतो मग मी मला आमचे वडील म्हणले, भैया तुला पद घ्यायला लागतंय. मग म्हणलं मी घेतो पद. घेतल्यानंतर मी पद घेतलं. पद घेतल्यानंतर पहिलं काम मी केलं, आमचे आदरणीय बाबर साहेब विट्याचे आमदार आहेत, मी त्यांच्याकडे गेलो. बाबर साहेबांना म्हणलं, सुहास भैया आम्हाला आमच्या महामंडळासाठी तुमचा पाठिंबा पाहिजे. मग भैया काय म्हणले, मी तुम्हाला पत्र देतो आणि मी स्वतः शिंदे साहेबांना बोलतो, कारण त्यांचे वडील स्वर्गीय अनिल अनिलराव बाबर हे पक्षाचे उपनेते एकनाथ शिंदे साहेब गटाचे. ते काय म्हणले, ठीक आहे. ते गेल्यानंतर सुहास भैया आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांचं पत्र घेतलं. पत्र घेतल्यानंतर आपल्या समाजातले काय लोक आहेत, उदाहरण घ्या कोल्हापूरचे महापौर आपल्या समाजाचे आहेत. मी त्यांच्याकडे गेलो. गेल्यानंतर त्यांना सांगितलं, बाबा आपल्या समाज एकत्र व्हावा, आपल्याला महामंडळ मिळावं. आज परिस्थिती साहेब अशी वाईट आहे की जर ग्रामीण भागात आपण फिरायला लागलो, कदम साहेबांनी सांगितलं की ग्रामीण भागात गेलं तर आम्हाला लोक हे देत नाही, म्हणजे खेकडा संस्कृती थोडक्यात. आपली ढोर समाज हा खेकडा संस्कृती आहे. एखादा पुढे चालला की त्याच्या की पाय ओढायचे, पाय तोडायचे असं केलं जातं. पण आम्ही तसं न करता मी डायरेक्ट आपले कोल्हापूरचे हरिदास सोनवणे साहेब आहेत त्यांच्याकडे गेलो, साहेबांना भेटलो. साहेबांना म्हटलं तुम्ही महापौर आहात, तुम्ही मला पत्र द्या. मग त्यांचं पत्र घेतलं. आपले वडगावचे नगराध्यक्ष आहेत अभिजित पोळ साहेब, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांचे पत्र घेतलं. जिल्हा अध्यक्ष असो, प-, पंचायत समिती सदस्य असो, नगरसेवक असो, मी सगळ्याचे आपल्या समाजाचे पद घेतले. घेतल्यानंतर हे सर्व मी पत्रकार सगळे गोळा केले आणि शंभूराज देसाई साहेब आमचे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत, त्यांचा दौरा आला. दौरा आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, साहेब आम्ही गेलो इस्लामपूरमध्ये, आम्ही गेलो तिथे त्यांना भेटलो. भेटल्यानंतर साहेबांना सांगितलं, साहेब काय नाही, आमच्या महामंडळाला तुम्ही हे द्या, मंजूर द्या, तुम्ही शिंदे साहेबांनी बोला. हे त्यांना दिलेलं पत्र, हे त्यांची पोच आहे एक शंभूराज देसाई साहेबांना दिलेली. त्यानंतर दोनच दिवसात दोनच दिवसात आदरणीय शिरसाट साहेब त्यांचा दौरा लागला, ते पलूसला आले. पलूसला आल्यानंतर त्यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्री आहे. मला शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला आपलं काम जे आहे ते शिरसाट साहेबांकडून करून घ्यायचं आहे. तर मग मी काय म्हणलं, ठीक आहे साहेब, मी बोलतो त्यांना, जातो. आमच्या आदरणीय आनंदराव बापू पवार, सांगली जिल्हा प्रमुख शिवसेना, हे एकदम शिंदे साहेबांच्या जवळचे. मग मी त्यांना भेटलो, साहेबांना म्हणलं, बापूसनी म्हणलं, बापू मला शे-, शिरसाट साहेबांची वेळ हवी. बापू म्हणले ठीक आहे, मी तुला वेळ देतो. मग शिरसाट साहेबांना गेलो, शिरसाट साहेबांना भेटलो. भेटल्यानंतर शिरसाट साहेबांना सांगितलं, त्यांचीही ओसी आपण त्यांना एक पत्र दिलेलं आहे लिगली. त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं, साहेब काय नाही, आमच्या समाज जवळपास महाराष्ट्रात एक चाळीस पन्नास लाख आमचा ढोर समाज आहे साहेब, आम्हाला तुम्ही महाराष्ट्रातनं आम्हाला तुम्ही शिंदे आदरणीय शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही महामंडळ देतो, तुम्ही विधानभवनात घोषणा केले, शिंदे साहेब जे बोलतात ते करतात, असे म-, व्यक्तिमत्व आहे. मग त्यांनी जर घोषणा केली आहे तर नुसती घोषणापुरती चालणार नाही, तुम्ही आमचा जी आर काढा, जी आर काढला पाहिजे. जी आर काढला साहेब तरच आपल्याला महामंडळाचा उपयोग आहे. आणि तो एक फार कारण करून काय उपयोग नाही. आता त्यांनी आपल्याला कारण काय सांगितलं की निधी अभावी कारण सांगितलं की निधी नाही आपल्याकडे, निधी नसल्यामुळे तुमचं महामंडळ महामंडळाचा जी आर काढता येत नाही. मग हे जे बाकीचे शेहेचाळीस मंडळ होते त्यांचा कसा काय निधी जी आर काढला गेला तुम्ही? माझा प्रश्न आहे, तुम्ही बाकी
कुठलीही संस्था असो, सगळ्याला इन्व्हाइट करा, त्यांना लेटर द्या, त्यांच्या त्यांच्या भावना जाणून घ्या आणि आपण सगळे एकत्र या. मी बघा, नाही नाही बोलवलंय, पण त्यांना एक नाही नाही प्रश्न असा आहे की दादा ऐका ना, ऐक दादा,
नाही, सगळ्यांना बोलवलं आपण. सावळकरांशी मी फोनवर बोलून त्यांना आता नियोजन चालू आहे ना आठ तारखेचं.
दादा माझं म्हणणं काय आहे की आपलं एक लेटर पॅड ना एक पत्र त्या संस्थेला पाठवा की त्याची इज्जत वाढेल. आपण फोनवर बोलणं आणि त्यांना बोलवणं ते थोडं आवड आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, ही तुमची ही आर्थिक महाविकास मंडळाची जी फाईल आहे याची टिप्पणी बनली जाते, ही आत्ताच होत नाही.
बरोबर. बरोबर.
याच्या ही तुम्ही पहिलं काम केलंय, सगळं केलंय, पण त्यानंतर टिप्पणी बनली जाते. तेव्हा सचिव ती टिप्पणी बनवून मंत्र्याच्या पुढे घेतो, मंत्री पुन्हा विधानसभेमध्ये मांडतो.
रिमार्क मारतो.
हे अशी पद्धत आहे ते. तर त्याला तुम्ही आता सध्या आपण आंदोलनाच्याच मागे लागला पाहिजे आणि लोकांनी पेटून उठलं पाहिजे. गावागावातून गावागावातून म्हणजे तालुका तालुक्यातून प्रत्येकाने दहा वीस माणसं जेवढी असतील तेवढी त्या गावात मोर्चा काढला पाहिजे. त्यांनी तालुक्याला जाऊन त्या कलेक्टर पुढे बोंब मारली पाहिजे, ले आम्हाला का महामंडळ मिळत नाही. त्याचा रिपोर्ट मंत्रालयामध्ये आपण मध्ये येतो, मीडिया तिथं येते आणि मीडिया चौकट दाखवते. एवढं बोलून माझं
धन्यवाद.